उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण उपवासाची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. उपवासाचे कमी तेलाचे हेल्दी sandwich. हे sandwich बनवायला खूप सोपे आहे आणि चवीला देखील खूप छान लागतात. sandwich बनवताना दोन प्रकारचे वेगवेगळे स्टफिंग केलेले आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर हे हटके tasty sandwich कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
इथे मी एक बाउल sabudana घेतलेला आहे. वजनी हा sabudana पाव किलो आहे. हा sabudana आपण साबुदाण्याला जसा भिजवून घेतो ना तसा भिजवून घेतलेला आहे. एकदम मस्त व्यवस्थित मऊ झालेला आहे बघा. मी 3 बटाटे शिजवून घेतलेले आहे. हे बटाटे आपण आता किसून घेऊया. एक वाटी जाडसर दाण्याचा कूट, हिरवी मिरची, जिरे, चवीपुरतं मीठ. हे मीठ मी उपवासाचं सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल ना, नाही घातलं तरी चालेल.
तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील.
हे सर्व साहित्य आहे ना व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण. या sandwichला चटपटीत टेस्ट येण्यासाठी मी अर्धा निंबूचा रस घालते याच्यामध्ये. खूप टेस्ट छान लागते या निंबू घातल्यामुळे. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याचे आपण आता sandwich करूया. सर्वात आधी ना याचे मी छोटे छोटे थोडे गोळे करून घेते. 2 गोळे करून घेते मी छोटे. sandwich बनवण्यासाठी या पद्धतीचं मी sandwich मेकर घेतलेला आहे. सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. सर्व बाजूनी ना व्यवस्थित तेल लावा. वरच्या बाजूनी पण तेल लावून घेते मी. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये हा गोळा घालून ना व्यवस्थित पसरवून घेते. हा हे सर्व सारण आहे ना व्यवस्थित शेवटपर्यंत लावून घ्या असं, म्हणजे आपलं sandwich आहे ना छान अख्खं व्यवस्थित निघेल.
या sandwichच्या मध्ये लावण्यासाठी ना मी उपवासाची ही खोबऱ्याची चटणी बनवून घेतलेली आहे. ही नॉर्मल चटणी आहे आपली, जास्त काही पदार्थ नाही याच्यामध्ये. खोबरं, आलं, मिरची, थोडी कोथिंबीर, मीठ आणि साखर घालून ही चटणी बनवलेली आहे. ही चटणी आहे ना मध्ये व्यवस्थित लावून घ्या आणि ही चटणी ना घट्टच बनवा, पातळ नका बनवू. पातळ बनवली ना तर sandwichच्या बाहेर निघेल. अशी दाटसर बनवली ना तर छान राहते त्याच्यामध्ये. आणि वरनं अजून थोडंसं सारण घेऊन व्यवस्थित पसरून घेऊया. सारण बघा व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. हे sandwich मेकर आता आपण असं बंद करून घेऊया आणि गॅसवर आपण आता हे भाजून घेऊया. हे sandwich आहे ना गॅसवर आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे गॅस अजिबात मोठा करायचा नाही. एक दोन दोन मिनिटांनी ना दोन्ही साईडनी sandwich व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बाहेर ना आलेलं सारण आहे ना हे चमच्याने असं काढून घेऊ शकता तुम्ही. sabudana फुलल्यामुळे हे थोडंसं बाहेर येऊ शकतं. 1 मिनिट झाला आहे बघा, मी दुसऱ्या बाजूनी पण पलटून घेते. हे असं दोन्ही बाजूनी ना आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. एक 8 ते 10 मिनिटं लागेल आपल्याला हे sandwich भाजायला. दोन्ही साईडनी sandwich मस्त भाजलं आहे बघा आपलं, एकदम छान मस्त खरपूस झालेलं आहे. दुसरी बाजू पण दाखवते तुम्हाला. चांगला मस्त खरपूस झालेला आहे बघा sandwich. हे sandwich भाजताना ना तुम्ही सारखं उलट पालट करा, कारण हे sandwich मेकर पातळ असतं ना तर मग करपू पण शकतं. हे आता काढून घेते मी. याच पद्धतीने मी आणखीन एक sandwich बनवून दाखवते तुम्हाला. यावेळी आतमधनं ना आपण वेगळी स्टफिंग भरणार आहोत, त्यासाठी खाली परत असं तेल लावून घ्या व्यवस्थित ब्रशनी. हा सारणाचा गोळा आहे ना परत पसरून घेऊया. सारण जर हाताला चिटकत असेल ना तर थोडासा पाण्याचा हात लावला ना तर व्यवस्थित पसरवता येतंय बघा आपल्याला. हाताला अजिबात सारण चिटकत नाही. थोडंसं पाणी लावून घ्या हाताला. हे सारण आहे ना व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. याच्यावर ना मी आता चीज घालते. लहान मुलांना जर असं दिलं ना तर तुम्ही करून sandwich तर खूप आवडीने खातील ते. इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे, तुम्ही नॉर्मल साधं चीज घेतलं तरीही चालेल. हे चीज आहे ना व्यवस्थित सगळीकडे पसरून घेतलेलं आहे. हे चीज ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, तरी sandwich खूप चांगलं लागतं. परत हे सारण आहे ना वरनं असं पॅक करून घ्या, म्हणजे चीज आहे ना आपलं बाहेर निघणार नाही.
पूर्णपणे सर्व सारण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता हे बंद करते मी, हे पॅक करून घेते. आणि जास्तीचं आलं असेल ना हे, तर हे असं काढून घ्या. हे पण sandwich आपण असं बारीक गॅसवरच भाजून घेऊया. हे sandwich भाजताना गॅस अजिबात मोठा नका करू तुम्ही, नाहीतर मग करपेल लगेच sandwich आणि व्यवस्थित आतनं शिजणार नाही. हे पण sandwich बघा मस्त खरपूस भाजून झालेलं आहे बघा, दोन्ही साईडनी मस्त झालेलं आहे. खूप छान लागतं हे sandwich चवीला. याच्यामध्ये तेलाचा खूपच कमी वापर केलेला आहे बघा. डाएट करणारे पण मनसोक्त खाऊ शकतात हे sandwich. आणि एक sandwich खाल्लं ना तर छान पोट भरतं मस्त. एक sandwich कापून दाखवते तुम्हाला. हे चीजवाला sandwich आहे. मस्त आतमधनं चीज किती मेल्ट झालेलं आहे छान. वरनं कुरकुरीत आणि आतमधनं ना एकदम छान सॉफ्ट आहे बघा sandwich. चटणीवाला स्टफिंगचं पण कापून दाखवते. हे बघा sandwichच्या आतमध्ये चटणी आहे, खूप छान लागतं चवीला पण हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर.
हे बघा मस्त हेल्दी tasty sandwich तयार झालेले आहे. यासाठी आपण तेलाचा फार कमी वापर केलेला आहे. या महाशिवरात्रीला हे हेल्दी sandwich नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.